मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या घरामध्ये सूरजला त्याचा प्रवास दाखवताना बिग बॉस यांनी सूरजला एक सरप्राईज दिलेला आहे. काय आहे सरप्राईज, पाहूयात या व्हिडिओमधून. तर नमस्कार, एम टी मीडियामध्ये मी तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मित्रांनो, Bigg Boss Marathi पाचच्या आजच्या एपिसोडमध्ये आपल्याला वर्षाताई, निक्की, अंकिता आणि अभिजित यांची एवी आहे ती पाहायला मिळाली. तर मित्रांनो, उद्याच्या एपिसोडमध्ये राहिलेल्या सदस्यांचीच म्हणजेच सूरज, धनंजय दादा आणि जान्हवी यांची एवी आपल्याला पाहायला मिळणार आहे. मित्रांनो, आजचा एपिसोड संपला आणि आपल्याला उद्याच्या एपिसोडचा प्रोमो दाखवण्यात आलेला आहे आणि त्यामध्ये सूरज आणि धनंजय दादा यांची एवी दाखवण्यात आलेली आहे. आणि मित्रांनो, बिग बॉस आहेत ते सूरजला बोलताना दिसत आहेत की तुम्ही माझेच काय तर अख्ख्या महाराष्ट्राचे सुपुत्र आहात आणि हे ऐकून सूरजच्या डोळ्यात आपल्याला पाणीसुद्धा पाहायला मिळत आहे. तर मित्रांनो, बिग बॉस यांनी सूरजला त्यांचा आणि महाराष्ट्राचा सुपुत्र म्हटल्यानंतर सूरजच्या चटकन डोळ्यामध्ये पाणी आलेलं आहे आणि त्याला तितकाच आनंद सुद्धा झालेला आहे. त्यानंतर बिग बॉस आहेत ते बोलताना दिसत आहेत की या घरामध्ये अनेक पॅटर्न पाहायला मिळाले, पण गुलीगत पॅटर्न हा खूप गाजला. त्यानंतर मित्रांनो, धनंजय दादा आहेत त्यांची एवी आहे ती आपल्याला उद्या पाहायला मिळणार आहे आणि बिग बॉस आहेत ते बोलताना दिसत आहेत की मस्करीने सुकावणारा, टोमण्याने दुखावणारा आणि घरामध्ये पिकनिक स्पॉटचे सेक्रेटरी पद गाजवणारा धनंजय या रांगड्या गड्याची बातच वेगळी. तर मित्रांनो, उद्याच्या एपिसोडमध्ये आपल्याला सूरज, धनंजय दादा आणि जान्हवी या तिघांची एवी पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आजच्या एपिसोडमध्ये वर्षाताई, अंकिता, अभिजित आणि निकी यांची एवी दाखवण्यात आली. तर मित्रांनो, तुम्हाला यापैकी कोणाची एवी जास्त आवडली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.